तर 11:30 वाजलेले आहे, कामे सर्व आटोपली, स्वयंपाक राहिलेला आहे. त्याआधी अर्धा तास उन्हामध्ये बसते म्हटलं, केस पण करायचे होते, मग म्हटलं चला बसू थोडा वेळ उन्हामध्ये, तेवढाच वेळ बसायला मिळतो. सकाळी तर होत नाही आणि त्यातल्या त्यात मग कामं असतात आणि उन्हामध्ये बसलं तर आपली कामे राहून जातात. तर उन्हामध्ये बसली थोडा वेळ आणि नंतर बघू शकता सगळी कामे आटोपलेली आहे, कपडे वगैरे झाले. आणि त्यानंतर इथे रात्रीची भाकर होती आणि डाळ भाजी, तर त्याचा नाश्ता करणार आहे मी आज, कारण सकाळी मी काही नाश्ता केला नाही. सर्वांनी केला, बनवला होता मी, पण खायची इच्छा नव्हती. आणि शिळी भाकर असली तर मला खूप आवडते आणि सोबत डाळ भाजी. तर ही डाळ भाजी काल सकाळी केलेली होती, ती सकाळी मी छान परत गरम करून घेतली आणि ती भाकरीसोबत खाल्ली, कारण शिळी भाकर असली तर त्यासोबत डाळ भाजी छान वाटते. त्यानंतर इथे दुपारचा स्वयंपाक, तर मी दुपारपासूनच तुम्हाला रुटीन शेअर करणार आहे. तर त्याआधी इथे गहू वाळवायचे होते, सकाळी वाळवते म्हटलं लक्षात नाही राहिलं आणि रोज असं होतं, आज वाळवणार उद्या वाळवणार, 3-4 दिवसापासून हेच चाललेलं आहे. मग आता लक्षात आलं, म्हटलं नाही स्वयंपाक राहू दिला, आधी हे काम करायचं, म्हणून आधी गहू वाळवायला ठेवले. आणि जेव्हा मी कणिक मळायला जाते म्हणजे कणिक घेण्यासाठी, तेव्हाच लक्षात येते की गहू वाळवायचे आहे, म्हणजे कणिक संपत आलेली होती तशी एखादा किलो. सहसा मी 2 किलो कणिक असली तरच दळण निवडायला घेते आणि यावेळेस थोडं लेट झालं, म्हणजे बऱ्यापैकी कणिक असली तरच मी दळण घेऊन येते, म्हणजे कमी पडायला नको. आणि कधी सांगता येत नाही, अधेमध्ये जर पाहुणे आले तर प्रॉब्लेम होतो. एकदा असंच झालं मागे, कणिक संपून गेली आणि नेहमीसारखं विसरली मी की आज दळायचं उद्या दळायचं, आणि अगदी मग वेळेवर दळायला पाठवलं. त्यातल्या त्यात लाईट नसल्यामुळे चक्कीवाल्याने दळण 10ला दिलं आणि अचानक पाहुणे आले. मग काय करायचं, वेळेवर मला एक पॅकेट विकत आणावं लागलं. तेव्हापासून मी दळण 2 ते 3 किलो असलं, म्हणजे कणिक 2-3 किलो असली तेव्हाच दळण दळून घेऊन येत असते, म्हणजे कमी पडायला नको. तर असो, इथे एकीकडे भात लावलेला, एकीकडे बटाटे उकळायला ठेवले आणि कणिक मळून घेतली. त्यानंतर इथे वाटाण्याचे दाणे काढायचे होते आणि माझ्या लक्षातच आलं नाही ते फ्रीजमध्ये होते तर, आणि उन्हामध्ये बसले तेवढ्या वेळात झाले असते ते काढून. मग आता म्हटलं वेळेवरच ते मला काढावे लागले, थोडेफार काढले, बाकी राहू दिले, नंतर दुपारच्या वेळेस आरामात ते काढेल. त्यानंतर इथे भाजीसाठी कांदा वगैरे चिरून घेतलेला. आणि आता सकाळी एवढी कडक ऊन असते तेवढीच रात्री थंडी वाढलेली आहे, कारण आभाळ पूर्ण क्लिअर आहे, असं ढगाळ वातावरण नाही, त्यामुळे थंडी पण बऱ्यापैकी पडते आणि ऊन पण कडक झालेली आहे. तर दिवसा इतकं जाणवत नाही, पण रात्री थंडी भयानक असते. तर त्यानंतर इथे भाजीची तयारी केलेली आहे आणि आता असं वाटते की 3 याची शेगडी असती तर बरं झालं असतं. 3 वर्षाआधी मी ही शेगडी घेतली आणि मी 3 बर्नरची शेगडी घ्यायला गेली होती. मग गेल्यानंतर तिथे शेगडीचा साईज पाहिला, तो मोठा दिसला आणि आम्ही जिथे राहत होतो त्याचा किचन ओटा छोटा होता. त्या छोट्या ओट्यामुळे मी 2 याचीच घेतली आणि रिप्लेसमेंट करून घेतली, जुनी दिली आणि ही नवीन आणली. आणि मग कधी कधी कसं घाईगडबडीचा स्वयंपाक असला 2 याच्यावर मग दोन्हीकडे काहीतरी शिजत असलं तर मग ब्रेक घ्यावा लागतो आणि 3 याची असली तर एका वेळेस 3 पदार्थ होतात. पण असो आता घेतल्यानंतर काही करता येत नाही, पण कधी कधी वाटतं की 3 याची घ्यायला पाहिजे होती. त्यानंतर बटाटे उकडले, ते सोलून घेते आणि नंतर भाजी फोडणी घालणार आहे. तर आज भाजीमध्ये टमाटर मिरची काहीच नाही, कारण भाजीपाला संपत आलेला आहे. काल आणायचं होतं पण राहून गेलं आणि गुरुवार असल्यामुळे गुरुवारी मी आणत नाही, म्हणजे गुरुवारी मार्केट बंद असते, त्यामुळे भाजीपाला तो शिळा आदल्या दिवशीचा देतात, त्याच्यामुळे मी गुरुवारी आणत नाही. तर बघूया आता शनिवारी आणणार. सहसा रविवारी आणत असते, रविवारी मार्केट असते भाजीचं, त्यामुळे थोडा स्वस्त मिळतो आणि 8 दिवसाचा किंवा 5-6 दिवसाचा घेऊन येते. पण हिवाळ्याचा 8 दिवसही भाजीपाला पुरत नाही, कारण एका वेळेस 2-2 भाज्या होतात. तर आज बिना टमाटरचीच भाजी करणार आहे, तर एखाद्या दिवशी अशी पण ठीक. तर इथे जिरं मोहरी टाकली, त्यानंतर कांदा, कढीपत्ता आणि आता यामध्ये आलं लसूण पेस्ट. तर आज मी तिखट नाही वापरणार आहे, कांदा लसूण मसाला वापरूनच भाजी करणार आहे. तिखट जर घातलं तर भाजी थोडी कळवट वाटते, त्यामुळे म्हटलं कांदा लसूण मसालाच ॲड करूया. आणि आज सकाळचं काही जास्त शूट केलेलं नाही, डायरेक्ट मी तुम्हाला दुपारचंच रुटीन दाखवलेलं आहे. सकाळी झालं असं की वेळ पण झालेला होता, मोबाईलची बॅटरी पण डाऊन होती, म्हणून काही शूट करता आलेलं नाही. मोबाईल चार्जिंगला लावलेला होता आणि त्यामुळे म्हटलं इतका वेळ थांबू नाही शकत, आपले कामं राहून जातील. मग कामं करून घेतले आणि नंतर जेव्हा मोबाईल चार्ज झाला तर मी तुम्हाला दुपारचंच रुटीन शेअर केला, तर एखाद्या दिवशी समजून घ्या. त्यानंतर इथे थोडं मी काय म्हणतात त्याला, हां, कसुरी मेथी ॲड केली, नंतर मसाले, कांदा लसूण मसाला, धने पावडर, हळद आणि मीठ. बाकी आम्ही दुसरा मसाला कुठलाही वापरत नाही भाजीचा, म्हणजे गरम मसाला किंवा गोडा मसाला कुठलाही वापरत नाही, सिंपल करत असते. त्यानंतर मीठ. आणि माझ्याकडे मुलीला मसाल्याच्या भाज्या अजिबात आवडत नाही, मग म्हटलं दोघांसाठी कुठे मसाल्याच्या भाज्या करायच्या, मग साध्याच करते मी. मसाले कुठल्याच भाजीत वापरत नाही. जर मसाल्याची भाजी करायची असली तर काळा मसाला वापरते, बाकी दुसरा कुठलाही नाही. त्यानंतर इथे छान मसाला परतून घेतला, त्यामध्ये वाटाणे ॲड केले आणि नंतर बटाटे. तर तिला सुकी भाजी खायची होती, मुलगी बोलली की मला सुकी भाजी खायची आहे, पण भात लावलेला होता त्याच्यामुळे मी ती रश्श्याचीच करणार आहे. आणि आज वरण लावलेलं नाही, रश्श्याची भाजी असली तर वरण करत नाही मी.
कारण आमच्याकडे मुलीचे खायचे खूप नखरे असतात. ती तळलेलं खात नाही, तळणाचं कुठलंच खात नाही किंवा मसाल्याच्या भाज्या खात नाही, जास्त तिखट पण खात नाही. आता हिवाळा आहे म्हणून तिला तिखट पाहिजे असते, नाहीतर मग बाकी टाईम तिला तिखट नको. भात झालेला आहे, एकीकडे भाजी ठेवली. आता चपात्याची तयारी. चपात्या करायचं म्हटलं तर ते पूर्वतयारी करावीच लागते. इथे पेपर ठेवला, त्यानंतर पोळपाट लाटणं ते पुसून घेतलं, नंतर कोरडी कणिक घेतली आणि कणिक मी वेगळ्या डब्यात काही ठेवत नाही, याच डब्यामध्ये ठेवते कणकीच्या आणि प्लेटीमध्ये घेत असते. वेगळा काही डबा केलेला नाही, आधी केलेला होता पण एक दोनदा तो माझ्याच्यानी म्हणजे पोळ्या करताना ते पडला, कणिक भरपूर सांडून गेली, त्यामुळे मी आता ते करतच नाही, सरळ कणकीच्या डब्यातूनच घेते. त्यानंतर इथे कणिक थोडी मळून घेतली आणि या पॅकेटमध्ये थोडं तेल वाचलेलं होतं. मी ते पॅकेट 4-5 दिवस तरी फेकत नाहीच तेलाचं, म्हणजे थोडं थोडं ते जमा होतं, ते मग मी वापरते, नंतरच ते टाकून देते, कारण नाही म्हटलं तरी त्यामध्ये बऱ्यापैकी तेल राहतं. आणि त्यानंतर चपात्या करायला घेतल्या. चपात्या आता काही छोट्या करत नाही, बऱ्यापैकी मोठ्याच करते मी. आणि आमच्याकडे असं काही नाही की छोट्याच पाहिजे आणि साध्याच पाहिजे म्हणून, तेलाच्याच पाहिजे असते आणि मोठ्याच करते. तर त्यानंतर भाजी होत आलेली आहे आणि हे सगळं स्वयंपाक झाला की दळण निवडायचं आहे. मला भूक तर नाही आहे, कारण उशिरा नाश्ता केला, भाकर आणि भाकर खाल्ली की लवकर भूक लागतच नाही. आता मुलीला जेवायला देते, कारण तिने केला सकाळी नाश्ता, पण तिला 1-1:30ला जेवण पाहिजेच असतं. त्यानंतर इकडे भाजी पण झालेली आहे आणि चपात्या होत आलेल्या आहे. आणि त्यानंतर दळण निवडून झालं की मग मला कपाट लावायचं आहे. तर बघते, कारण जेवण झालं की मग काहीच करायची इच्छा होत नाही, जेवणाआधी सर्व कामे होतात. तर इकडे चपात्या झालेल्या आहे आणि थोडी भाकर वाचलेली होती ती पण ठेवून दिली. आणि ही भाकर मी सकाळीच एक भाकर टाकली होती, ती काही शिळी नव्हतीच. त्यानंतर इथे भाजी झालेली आहे, चपात्या झाल्या आणि आता गॅस ओटा क्लीन करायचा आहे. स्वयंपाक झाल्यानंतर गॅस ओटा जर खराब झाला ना तर इतकं म्हणजे हे होतं, कारण क्लीन ओटा असला की त्यावर असं वाटतं काही खराब होऊच नये. आणि स्वयंपाक झाल्यावर तो खराब झाला की परत ते पुसायचं काम येतंच. तर ते सगळं आवरून घेतलं. आधी या ओट्यावरचा पसारा सर्व आवरून घेतला. स्वयंपाक करताना खूप पसारा होतो, त्यात चमचे असतात, सांडशी असते, चाकू असतात, तर ते सगळं ठेवून दिलं. आणि नंतर इथून कापड घेते एक. आता काही डीप क्लीन तर करणार नाही, सकाळी केलं, ओल्या कपड्यांनी पुसून घेते, म्हणजे मग तो क्लीन होऊन जाईल. जास्त खराब झालेला नव्हता, फक्त चपात्यानेच होतो, नाहीतर भाजी केल्याने थोडाफार. आणि सहसा मी गॅसवर काहीच सांडू देत नाही, अगदी कमी फ्लेमवर ठेवते, कधीच सांडू देत नाही, कारण ते मग आपल्यालाच घासायला त्रास होतो. त्यापेक्षा मग लक्ष ठेवायचं आणि कमी फ्लेमवर ठेवत असते. आता यातील सर्व कणिक काढून घेते, डबा घासायचा होता सकाळी, तेच होतं प्रॉब्लेम की विसरून जाते.
सकाळी घासला असता तर तो आतापर्यंत सुकला असता आणि दळण त्यामध्ये ठेवता आलं असतं, पण असो आता ह्या संध्याकाळी घासण्यात जाईल, जेव्हा मी भांडे घासेल तेव्हा. आणि दळण उद्या येईल, म्हणजे उद्या दुसऱ्या दिवशी सुकत ठेवेल, काही रात्रभरामध्ये सुकून जाईल तो. आणि उन्हामध्ये सुकवला तर छान होतो. त्यानंतर रूम आवरून घेतली, झाडून घेतलं. यासाठीच मी आधी कणिक काढून घेतली, म्हणजे फरशीवर जर सांडली तर मग ते झाडल्यानंतर सांडलं तर खूप हे होतं, म्हणून आधीच झाडून घेतलं. आणि आता गहू निवडायचे होते, तर गहू ते उन्हामध्ये थोडा वेळच ठेवले, ते घेऊन आली. आणि आता आधी दळण निवडते, त्यानंतरच जेवण. आता 1:45 झालेले आहे, तर दळण निवडायला घेते. दळण आता डबा घासायला आहे, त्याच्यामुळे आता ह्या भांड्यातच ठेवणार आहे. आणि गव्हामध्ये काही जास्त खळे वगैरे नाही आहे, सोंडे पण नाही, 1-2 असेल तर थोडे गाळून घेईल. आणि निवडणं तर 5 मिनटातच होतात ते. आणि बाहेर निवडलं तर बरं राहते. बाहेर थोडंसं गरम आहे वातावरण, घरामध्ये तर गार वाटतं. घरात तर मी सहसा दळण निवडतच नाही, पावसाळा असो की उन्हाळा असो बाहेरच निवडते. म्हणजे बाहेर कचराही झाला तरी तो झाडला जातो आणि घरामध्ये मग परत झाडा, परत कपडा घ्या, त्यापेक्षा बाहेरच करते.
त्यानंतरच जेवण. मुलीला म्हटलं तू जेवण कर, तर ती बोलली नाही मी पण सोबतच करणार, म्हणून मग आता ती पण थांबलेली आहे. तर आधी गहू निवडून झाले की मग लगेच जेवण, आणि नंतर बघते कपाट लावायचं की नाही लावायचं. विचार तर करते रोज, पण मग परत कपाटाजवळ जाते आणि परत येते, कारण कपाट लावणं तर मला इतका कंटाळा येतो. दिवाळीमध्ये लावलं, दिवाळी झाल्यानंतर परत एकदा लावलं आणि आता परत ते तसंच झालेलं आहे. तर थोड्या वेळाने बघते मग. त्यानंतर गहू वगैरे निवडून घेतले, ते ठेवून दिले आणि आता हा पसारा आवरायचा आहे. तर हे सगळं आवरून घेतलं आणि इथून थोडंसं झाडून घेतलं. त्यानंतर इथे जेवण. तर मुलीला पोळी नव्हती पाहिजे, तर बटाट्याची भाजी, भात आणि हे आवळ्याचं लोणचं छान मुरलेलं आहे. तर हे लोणचं आता तिला दिलं. 8 ते 10 दिवस झाले लोणचं टाकून. तर जेवण वगैरे झालं आणि बाहेरचं वातावरण बघू शकता. तर असा माझा आजचा छोटासा ब्लॉग होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि या साईडला ऊन आहे छान आता, आणि इकडे पण भरपूर ऊन असते, कारण तिकडे आजूबाजूला घर नाही ना, त्यामुळे. चला मग बाय बाय.